रुद्राक्षाची माळ लोक सर्रास वापरतात, पण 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 रुद्राक्षाच्या माळेची ताकद काय आहे याची कल्पना मात्र बऱ्याच जणांना नसते आणि त्यामुळेच अनावधानाने का होईना पण अनेक चुका आपल्याकडनं होत असतात. रुद्राक्षाच्या माळेवर कोणत्या देवतेच्या मंत्रांचा जप करता येतो, रुद्राक्षाची माळ गळ्यात घालावी का, कुणी घालावी कुणी घालू नये, कोणत्या देवतेंचा जप करताना रुद्राक्षाची माळ आवश्यक असते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत. चला तर मग अगदी मुद्देसूद सुरुवात करूया. पहिला प्रश्न, संसारी व्यक्ती, गृहस्थ व्यक्ती रुद्राक्षाच्या माळेवर जप करू शकतात का? तर हो, या प्रश्नाचं उत्तर आहे की संसारी व्यक्तीसुद्धा जपासाठी रुद्राक्षाची माळ वापरू शकतात. पण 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 काही चुका आहेत ज्या होतात त्या होऊ नयेत यासाठी लक्ष देऊन ऐका. अनेक जण जपासाठी रुद्राक्षाची माळ वापरतात आणि तीच माळ गळ्यातही धारण करतात, पण ही सगळ्यात मोठी चूक आहे. सध्या फॅशनच्या नावावर सुद्धा रुद्राक्षाची माळ वापरली जाते, अगदी मुली सुद्धा वापरतात. परंतु रुद्राक्षाची माळ हा काही दागिन्यांचा प्रकार नाही, ते धारण करण्यामागे शास्त्र आहे. रुद्राक्षाची माळ वापरणारी व्यक्ती आध्यात्मिक क्षेत्रातील अधिकारी व्यक्ती असावी लागते. त्या व्यक्तीचं तेज त्याच्या मुखावर झळकतं. तुम्ही तुमच्या रोजच्या साधनेमध्ये गुरुमंत्राचा जप असेल किंवा जो कुठला जप तुम्ही करता तो तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर करू शकता, काहीच हरकत नाही. पण रुद्राक्षाची माळ गळ्यात धारण करणं असेल किंवा हातामध्ये बांधणं असेल या गोष्टी मात्र टाळायला हव्यात. रुद्राक्षाच्या माळेचं पावित्र्य जपलं गेलं पाहिजे. मग रुद्राक्षाची माळ कोणी घालावी आणि कोणी घालू नये? तर याबद्दल ज्योतिषशास्त्राचे काही नियम आहेत आणि त्या नियमांचं पालन न करता जर तुम्ही रुद्राक्षाची माळ धारण केली तर त्याचे विपरीत परिणाम सुद्धा तुम्हाला सहन करावे लागतात. म्हणून रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी त्याचे काय नियम आहेत ते जाणून घ्यायला हवे. ज्योतिषशास्त्रानुसार काहींना रुद्राक्ष धारण करायला सांगितला जातो की तुम्ही पाचमुखी रुद्राक्ष वापरा, एकमुखी रुद्राक्ष वापरा. त्यांच्या संसारिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा रुद्राक्ष धारण करण्याचा सल्ला दिला जातो, पण त्याबरोबर नियम सुद्धा सांगितले जातात. जसं रुद्राक्ष धारण केल्यानंतर मांसाहार, मद्यपान अजिबात करू नये. त्याचबरोबर रुद्राक्ष सर्व कल्याणकारी आहे, मांगल्य देणारा आहे, आयुष्यवर्धक आहे, म्हणून तो धारण करताना ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच धारण करावा. हो, पण रुद्राक्षाच्या माळेवर संसारी व्यक्ती जप करू शकते. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न, कोणकोणत्या देवतेंचे जप जे आहेत ते आपण रुद्राक्षाच्या माळेवर करायला हवेत? सगळ्यात पहिले म्हणजे भगवान शिवशंकर. शिवशंकरांचे जे मंत्र आहेत ते रुद्राक्षाची माळ वापरूनच जपायला हवेत. दुसरी देवता म्हणजे देवी. देवीची जी उग्र स्वरूपाची रूपं आहेत, शक्ती स्वरूपाची रूपं आहेत, त्या सगळ्या देवी मंत्रांचा जप हा रुद्राक्षाच्या माळेवर करायला हवा.
या व्यतिरिक्त इतर काही देवतांचे जपसुद्धा तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर करू शकता, त्यांनी हानी काहीच होणार नाहीये. पण अधिक परिणामकारकता साधायची असेल तर त्या त्या माळेचा त्या त्या देवतेसाठी उपयोग करणं गरजेचं. जसं भगवान श्री हरी विष्णू असेल, पांडुरंग असेल, विष्णूचे जे अवतार आहेत त्यांचा जप करायचा असेल तर तुळशीची माळ वापरली जाते. त्याच प्रकारे शिवशंकर आणि उग्र देवतांचा जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ वापरली जाते. पण मंडळी, या सगळ्या पलीकडे जाऊन विचार करायचा आहे. भाव तिथे देव. त्यामुळे तुम्ही सुरुवात तुम्हाला जपाची करायची असेल आणि तुमच्याकडे एखादी रुद्राक्षाची माळ असेल तर तुम्ही सुरुवात करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ईश्वरापुढे बसणं आणि मनोभावे प्रेमाने त्याला आळवणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, शेवटी देवाचं नाव घेणं महत्त्वाचं आहे. पण रुद्राक्ष धारण करण्याआधी मात्र ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. रुद्राक्षाचा अर्थ असा होतो, रुद्र म्हणजे शंकर आणि अक्ष म्हणजे शंकराच्या डोळ्यातील अश्रू, असा रुद्राक्षाचा अर्थ आहे. पूर्वी साधू, ऋषीमुनी, गोसावी, पंडित यांच्या गळ्यात रुद्राक्षाची माळ दिसत असे. आजही ज्यांनी वैराग्याचा स्वीकार केला आहे, जे साधू आहेत, त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष पाहायला मिळतो. आता जपासाठी किती मुखी रुद्राक्षाची माळ हवी, तर साधारणतः पंचमुखी रुद्राक्षाची माळ सगळीकडे उपलब्ध असते आणि पंचमुखी रुद्राक्षाची माळ वापरली जाते. पण जपासाठी कुठली माळ वापरावी याबद्दल कडक असे नियम नाहीत. जपासाठी तुम्ही कुठल्याही रुद्राक्षाची माळ वापरू शकता. रुद्राक्षाचे एकमुखी, द्विमुखी, पंचमुखी, षण्मुखी, अष्टमुखी, चतुर्मुखी असे अनेक प्रकार आहेत आणि तुमच्या समस्येनुसार तुम्हाला रुद्राक्ष धारण करायला सांगितला जातो. प्रत्येक रुद्राक्षाची फळं वेगवेगळी आहेत, पण त्याबाबत तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शन करणारी हवी तरच रुद्राक्ष धारण करायचा आहे. जप अर्थातच तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर करू शकता. तुमच्या सद्गुरूंचा मंत्र असेल, तुमच्या सद्गुरूंनी दिलेला मंत्र असेल किंवा अगदी आपला साधा सोपा श्री स्वामी समर्थ हा मंत्र असेल, असे कुठलेही मंत्र तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर जपू शकता. मग मंडळी, तुमच्यापैकी कोण कोण रुद्राक्षाची माळ वापरतं कमेंट करून नक्की सांगा आणि त्याबाबतचा तुमचा अनुभवही सांगा. याबाबत तुमच्या मनात आणखीन काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.